हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. प्रादेशिक न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या भूमिपूजन समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी राज्यमंत्री श्री पंकज भोयरजी, सन्माननीय खासदार श्यामकुमार बर्वेजी, सन्माननीय आमदार श्री संदीप जोशीजी, श्री संजय मेश्रामजी, आपले पोलीस महासंचालक श्री संजय कुमार वर्मा, ज्यांच्या महामंडळाच्या माध्यमातून हे बांधकाम या ठिकाणी होणार आहे, ते आपल्या पोलीस गृहनिर्माण महामंडळाच्या प्रमुख सौ अर्चना त्यागी, आपले फॉरेन्सिक विभागाचे संचालक विजय ठाकरे, उपसंचालक अश्विन गेडाम, या ठिकाणी उपस्थित असलेले नागपूरचे पोलीस आयुक्त, आपले रेंज I जी, सर्वच वरिष्ठ अधिकारी, उपस्थित सर्व फॉरेन्सिक विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज ही खरोखर अतिशय समाधानाची गोष्ट आहे की आपल्या प्रादेशिक फॉरेन्सिक लॅबच्या नवीन अत्याधुनिक इमारतीचं आपण भूमिपूजन केलं. मगाशी ठाकरे साहेब सांगत होते की जवळपास साठ वर्ष आपल्या प्रयोगशाळेला झाले. अर्थात ही ज्या इमारतीत आपण काम करतो ती काही साठ वर्ष जुनी नाहीये, पण ही इमारत अपुरी देखील होती आणि अनेक अडचणी होत्या. जसा उल्लेख झाला की पावसाळ्यामध्ये पाणी गळायचं, अनेक वेळा रेकॉर्ड खराब व्हायचा, त्या ठिकाणी कमरेपर्यंत पाणी यायचं. आणि म्हणून मागच्या काळातच आपण हा निर्णय केला की नागपूरची प्रादेशिक ही जी काही आपली फॉरेन्सिक लॅब आहे ही अत्याधुनिक झाली पाहिजे. करता करता जरा जास्त काळ निघून गेला, पण मला आनंद आहे की दोन हजार पंचवीस मध्ये का होईना आपण त्याचं भूमिपूजन केलं आहे. आणि त्यागी मॅडम किती दिवसात काम पूर्ण करणार? जानेवारी ट्वेंटी सेव्हन आपण लिहून घेऊ, मॅडमनी सांगितलेलं आहे. जानेवारी सत्तावीस पर्यंत याचं काम हे या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण होईल. आपल्याला कल्पना आहे की आपल्या संपूर्ण क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये फॉरेन्सिक लॅबचं महत्व हे अनन्यसाधारण आहे. आणि आता तर आपण जे तीन नवीन कायदे तयार केले, ज्याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता असेल, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असेल आणि भारतीय साक्ष्य संहिता असेल, या सगळ्या कायद्यांनी आपल्याला विशेषतः फॉरेन्सिक एव्हिडन्स हा अत्यंत महत्वाचा केलेला आहे. आता तर विविक्षित गुन्ह्यांमध्ये फॉरेन्सिक व्हॅन घेऊन फॉरेन्सिक एव्हिडन्स गोळा करणं हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शेवटी अनेक वेळा आपण पाहतो, ह्युमन एव्हिडन्स जो असतो, व्यक्ती जो असतो तो होस्टाईल होतो, पण फॉरेन्सिक एव्हिडन्स हा technical evidence, legal evidence, forensic evidence हा कधी होस्टाईल होत नाही. तो एखाद्या वेळेस चुकू शकतो, पण तो होस्टाईल होत नाही, तो खोटं बोलत नाही. आणि म्हणून एखाद्या गुन्ह्यामध्ये रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढवण्याच्या दृष्टीनं त्या गुन्ह्याचा त्याची नीट निर्गती झाली पाहिजे आणि जो दोषी असेल त्या दोषीला शिक्षा मिळाली पाहिजे आणि हे सगळं कार्य वेगानं झालं पाहिजे, याकरता फॉरेन्सिक एव्हिडन्स हा अत्यंत महत्वाचा एव्हिडन्स आता झालेला आहे. आज आपण पाहतोय की एक काळ असा होता, दोन हजार तेरा साली आपल्या महाराष्ट्राची जी काही या ठिकाणी रेट ऑफ कन्व्हिक्शन होता हा नऊ टक्के होता. म्हणजे शंभर केसेस जर त्या ठिकाणी ट्रायलला गेल्या तर एक्क्याण्णव गुन्हेगार सुटत होते आणि केवळ नऊ लोकांना शिक्षा होत होत्या. आपण दोन हजार चौदा नंतर मोठ्या प्रमाणात बदल केले, वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या, टेक्निकल एव्हिडन्स, फॉरेन्सिक एव्हिडन्स याच्यावर भर दिला, चौदा नवीन जी आर काढले आणि बघता बघता आता आपण नऊ टक्क्यावरनं चौपन्न टक्क्यावर गेलो. पण नाही, टाळ्या नक्कीच वाजवा, पण चौपन्न टक्के हे काही आपल्याकरता समाधानकारक नाही, कारण आता आपण विकसित अर्थव्यवस्थेकडे चाललो आणि विकसनशील देशाकरता चौपन्न टक्के चांगलं आहे, पण ज्या विकसित अर्थव्यवस्थेकडे आपण चाललो आहे तिथे आपल्याला रेट ऑफ कन्व्हिक्शन नव्वद टक्क्यावर घेऊन जायचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त लीगल, टेक्निकल, फॉरेन्सिक एव्हिडन्स हा महत्वाचा असणार आहे. आज आपण पाहतोय की या आपल्या सगळ्या साक्षी पुरावे आणि ही जी सगळी प्रक्रिया आहे याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे.
पूर्वीच्या काळामध्ये फॉरेन्सिकचा विचार केल्यानंतर त्या ठिकाणी बायो असिस्टेड फॉरेन्सिक हा सर्वात जास्त होता. आता आपण बघितलं असेल तर टेक्नो असिस्टेड फॉरेन्सिक हा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि विशेषतः टेक्नॉलॉजीचे गुन्हे हे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, सायबरचे गुन्हे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, फ्रॉड्स वेगवेगळे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले आहेत की आपली जी काही कामाची पद्धती आहे आणि आपल्याकडे येणाऱ्या कामाचं वैविध्य जे आहे हे देखील मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. आणि म्हणून आज जसं मगाशी उल्लेख झाला की गुन्हेगार जर स्मार्ट झाले आहे तर आपल्याला एक्स्ट्रा स्मार्ट व्हावं लागेल आणि एक्स्ट्रा स्मार्ट व्हायचं असेल तर एक्स्ट्रा स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल आणि तशा प्रकारे ह्युमन रिसोर्सचं ट्रेनिंग देखील आपल्याला करावं लागेल. आणि म्हणूनच आज आपण पाहू शकतो की देशातली सगळ्यात आधुनिक अशा प्रकारची या ठिकाणी सायबर फॉरेन्सिकची व्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेली आहे. या ठिकाणी देशातली सगळ्यात आधुनिक सायबर लॅब ही आपण महाराष्ट्रामध्ये तयार केलेली आहे. आज जी कॅपेबिलिटी महाराष्ट्राने तयार केलेली आहे ती आता अन्य कुठल्याही राज्याकडे नाही. किंबहुना अनेक राज्यातले लोक आता आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्याला विनंती करतायत की अशा प्रकारची लॅब आपण तयार करून द्या. आणि म्हणून मागच्या काळामध्ये आपण जे काही वर्मासाहेब जी काही नवी मुंबईला आपलं त्या ठिकाणी सायबर सेंटर सुरू केलं, आज आपण त्याचं कॉर्पोरेशन केलं आणि आपलं कॉर्पोरेशन आता अन्य राज्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी तशा प्रकारची व्यवस्था आता उभी करते आहे. किंबहुना आपल्याकडे तर आता काही वेगवेगळ्या देशातनही अशा प्रकारे आमच्या देशात करून द्या ही मागणी आली आहे. त्यामुळे गुन्हेगाराच्या दोन पावलं पुढे राहिलं तरच गुन्ह्यावर आपण आळा घालू शकतो आणि त्या दृष्टीने या सगळ्या व्यवस्था या अत्यंत महत्वाच्या आहेत आणि मला असं वाटतं की त्या आपण चांगल्या प्रकारे करतो. आजचे जे तिन्ही कार्यक्रम आहेत हे त्या दिशेनंच आपलं पाऊल आहे. आज आपल्या या सगळ्या फॉरेन्सिक विभागाचं जे काही संगणकीकरण झालेलं आहे हे केवळ कम्प्युटरायझेशन नाही आहे, तर यातनं एक अकाउंटेबिलिटी, एफिशियन्सी आणि मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या ज्या काही व्यवस्था आहेत या व्यवस्था लोकाभिमुखता त्याच्यामध्ये आली पाहिजे या दृष्टीनं ही सगळी व्यवस्था आपण उभी केलेली आहे. आणि म्हणून मग सेमी ऑटोमॅटेड सिस्टीम असेल की ज्यातनं आता एका क्लिकवर कुठल्याही फॉरेन्सिक लॅबमध्ये काय चाललेलं आहे, त्यांनी काय रिपोर्ट तयार केलेले आहेत, त्यांच्याकडे किती पेंडन्सी आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतील. आणि आपल्या डेटा सेंटरच्या माध्यमातून हा डेटा जो अत्यंत महत्वाचा आहे कुठल्याही गुन्ह्यामध्ये किंवा लिगसी डेटा म्हणूनही हा आपल्याकरता अत्यंत महत्वाचा असलेला डेटा योग्य स्वरूपात हा आपल्याकडे राहणार आहे. मला असं वाटतं की आता आपले जे काही फॉरेन्सिकचे सगळे रिपोर्ट्स आहेत किंवा इथली जी सगळी व्यवस्था आहे ही हळूहळू आपल्याला ब्लॉकचेन मध्ये न्यावी लागेल. त्या दृष्टीने देखील आता ऑलरेडी आपण गेलेलो आहे, व्हेरी गुड, पण सरसकट गेलेलो नाही, अजून पूर्णपणे आपल्याला जायचं आहे. त्यामुळे कम्प्लीट ब्लॉकचेन मध्ये जाऊन त्याच्यातही कुठे टॅम्परिंग, कुठे काही गडबड करण्याची कुणाला संधी, ही देखील संधी राहता कामा नये या दृष्टीनं येत्या काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. मला खरं म्हणजे या गोष्टीचा आनंद आहे की मागच्या काळात आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये फॉरेन्सिक लॅब असली पाहिजे हा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग जिल्ह्यांना मोबाईल फॉरेन्सिक लॅब दिली. आता तर आपण इतक्या मोठ्या प्रमाणात मोबाईल फॉरेन्सिक लॅब तयार करतो की गुन्ह्याच्या ठिकाणी त्या मोबाईल आपल्या लॅब जाऊन योग्य प्रकारे क्राईम सीन सेक्युअर करणं आणि क्राईम सीनवरनं जे काही आवश्यक अशा प्रकारचा मुद्देमाल असेल किंवा तिथलं जे काही साक्षीच्या दृष्टीनं आवश्यक गोष्टी असतील त्या जमा करणं, त्याचं काही प्रोसेसिंग तिथे करणं, काही लॅबमध्ये करणं, अशा सगळ्या गोष्टी आता येत्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण करताना दिसू आणि त्याचा निश्चितपणे आपल्या या क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये आणि वेळेत न्यायदान या दृष्टीनं अत्यंत फायदा होईल. कारण आपल्यापैकी प्रत्येकाला दामिनी पिक्चरचा तो डायलॉग आठवतो, तारीख पे तारीख पे तारीख. तर असं तारीख पे तारीख होऊ नये म्हणून आता कायद्यानेही व्यवस्था केलेली आहे की दोन पेक्षा जास्त डेट्सच मागता येणार नाहीत. आता जी काही डिफेन्स आहे ते दोनच डेट्स मागू शकतील, पण ज्यावेळेस ते दोन डेट्स मागू शकतील अशी अवस्था होईल त्यावेळी जर याच्यावर जाऊन अडलं की ठीक आहे पण फॉरेन्सिकचा रिपोर्टच आलेला नाही त्यामुळे आता पुढचं काही होऊ शकत नाही, अशी अवस्था येऊ नये म्हणून या कॅपेबिलिटीज आपण वाढवतो. आणि म्हणूनच मी अशी सूचना केली होती की खरं तर आपण विचार केला तर फॉरेन्सिक विभागाने चांगलं काम केलंय. आपण जर दोन हजार तेवीसच्या तुलनेत चोवीस मध्ये जवळपास आपली एफिशियन्सी बावीस टक्क्यांनी आपण वाढवलेली आहे, जास्त केसेस आपण केलेल्या आहेत, पण लिगसी केसेसची संख्या ही खूप मोठी आहे. आणि म्हणून मी असं अशी सूचना केली होती की ज्या लिगसी केसेस आहेत आपल्या कामाचा वेळ वाढवून आणि त्यासोबत आपल्याला आवश्यकतेप्रमाणे काही खाजगी अशा प्रकारचं टेम्पररी मॅनपॉवर घेऊन आपण त्या ठिकाणी आउटसोर्सिंगच्या माध्यमातून लिगसी जेवढ्या केसेस आहेत त्या सगळ्या आपण पार केल्या पाहिजे, जेणेकरून आपलं केसचं जे सायकल आहे, म्हणजे आज केस आली तर एका विविक्षित ह्याच्यात एक आठवड्याने, एका विविक्षित ह्याच्यात एक महिन्यानी, असं जे काही त्याचं सायकल असेल त्या सायकल प्रमाणेच आपली पेंडन्सी असली पाहिजे. आणि मला आनंद आहे की फॉरेन्सिक विभागाने त्याला अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स दिला. आणि आताच जसं सांगण्यात आलं की आमच्या फॉरेन्सिकच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी स्वतः चार तास जास्त काम करायचं आणि शनिवारची सुट्टी सोडून शनिवारी देखील काम करायचा हा जो निर्णय घेतलाय त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं लोकसेवेचं काम हे या माध्यमातून आपण करतो आहोत आणि निश्चितपणे सिक्स्टी पर्सेंट आपली पेंडन्सी त्यांनी आपण कमी करू शकू. आणि जसं येत्या काळामध्ये आता आपल्या महासंचालकांनी एक आउटसोर्सिंगचं मॉडेल पेंडन्सी क्लिअर करण्याकरता त्यावरही वर्किंग सुरू केलं आहे, ते ऍडिशनल मॅनपॉवर तुम्हाला मिळालं तर मला विश्वास आहे की किमान या वर्षाच्या अंतापर्यंत आपण सगळा बॅकलॉग क्लिअर केलेला असेल आणि मग जो काही आपला एक सायकल आहे ते सायकल आपण मेंटेन करू, जेणेकरून फॉरेन्सिक रिपोर्ट आला नाही म्हणून एखाद्या केसमध्ये विलंब झालाय असं होणार नाही. विशेषतः आता आपण नवीन रेकॉर्ड तयार करतोय. मागच्या काळामध्ये महिलांच्या बद्दलचे जे काही सेन्सिटायझेशन आपण केलं महिला विरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये, आता काही ठिकाणी अगदी सात दिवसामध्ये रिपोर्ट आपला चार्जशीट दाखल होऊन आणि कोर्टाने कन्व्हिक्शन देखील केलं. इतक्या फास्ट आता व्यवस्था आपल्या चालल्या आहेत, आपल्याला त्याच व्यवस्थेकडे जायचं आहे. त्यामुळे सेन्सिटिव्ह गुन्ह्यांमध्ये फॉरेन्सिकचा रिपोर्ट हा तातडीने जर आला तर त्या दृष्टीनं आपला चार्जशीट दाखल करून त्या गुन्ह्याला कन्व्हिक्शनकडे नेण्यात एक मोठी मदत होईल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा फॉरेन्सिक विभागाचे आपले डीजी असतील, संचालक असतील, उपसंचालक असतील, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या व्यवस्थापकीय संचालक आपले जे पोलीस गृहनिर्माण मंडळ आहे त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि वेळेत काम करा. मी माझी तारीख ही तुम्ही जानेवारी सत्तावीस म्हटलंय, मी फेब्रुवारी सत्तावीसची माझी तारीख राखून ठेवतो की ज्या दिवशी आम्ही सगळे या ठिकाणी त्याचं उद्घाटन करण्याकरता निश्चितपणे येऊ, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.